Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत.
4.5 महिन्याच्या नर्मदा परिक्रमेहून परतलेल्या देविदास सोनवणेंची गावकऱ्यांनी बग्गीतून काढली सपत्नीक मिरवणूक. नर्मदा परिक्रमा करणे अनेकांच्या आयुष्यातील एक धार्मिक विचार असतो. तोच धागा पकडत हातेड बुद्रुक, तालुका चोपडा येथील नागेश्वर भक्त देविदास शंकरराव सोनवणे यांनी या दशकातच नर्मदा परिक्रमेची दुसरी फेरी पूर्ण केली. नुकतेच ते 4.5 महिन्याच्या पदयात्रेनंतर घरी पोहोचले. त्यावेळी भजनी मंडळाच्या निनादात गावकऱ्यांनी त्यांची व प्रवासात त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या पत्नी सुनंदाबाई सोनवणे यांची गावभर बग्गीतून मिरवणूक काढली. यावेळी घरोघरी औक्षण करत त्यांच्या धार्मिक कार्याची प्रशंसा करण्यात आली. त्यांनी स्वतः दोन वेळा परिक्रमा करत एकदा पत्नीला तर एकदा मुलीला सोबत घेत परिक्रमा घडवली आहे. त्यामुळे या एकाच कुटुंबातील तीन जणांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण करत धार्मिक वसा सिद्ध केला आहे. नर्मदा परिक्रमा करणे तसे खूप अवघड काम. 4 ते 4.5 महिने मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्राचा भाग, कुठे रोड तर कुठे पायवाट, कुठे घनदाट जंगल तर कुठे मुक्कामाचा प्रश्न, अशा परिस्थितीला सामोरे जात सायंकाळी मधुकरी मागून पोट भरणे किंवा आपल्या जवळील पदार्थ तीन दगडे आणून शिजवून पोटापाण्याचा प्रश्न मिटवणे, मंदिर, ओटा, एखादी झोपण्यासाठी सोयीची जागा, अशा जागेवर रात्र काढणे, अशा प्रकारचा हा प्रवास दरवर्षी अनेक जण करतात. यावर्षी जळगाव जिल्ह्यातील 50वर भाविकांनी यात सहभाग नोंदवला होता. हा 4.5 महिन्याचा प्रवास पूर्ण करत आता जवळपास सर्वच जण गावी परतले आहेत. या परिक्रमेत भाविक दररोज 30 ते 35 किलोमीटर पायी प्रवास करतात. काही जण अनवाणी हा प्रवास करतात. साधारणपणे 3800 किलोमीटरचा हा प्रवास असून बऱ्याच ठिकाणी नदीकाठचा प्रवास असतो, तर काही ठिकाणी काट्याकुट्यातून मार्ग काढत पुढे निघावे लागते. विशेष म्हणजे हिवाळ्याच्या थंडीत हा प्रवास सुरू होऊन उन्हाळ्यात संपतो. ऊन, वारा, थंडी यांचा सामना करत भाविक नर्मदा परिक्रमा पूर्ण करतात. विशेष म्हणजे परिक्रमा पूर्ण करत असताना काही घडले तरी ती अर्ध्यावर न सोडता पूर्ण करावी अशी धारणा ती पूर्ण करणाऱ्यांमध्ये असते. ओंकारेश्वर पासून सुरुवात करत उत्तर दिशेकडील नर्मदा, चमनगंगा, कावेरी या नद्यांच्या संगमाकडून हा प्रवास पुढे चालत असतो. यावेळी देविदास सोनवणे व त्यांच्या पत्नी सुनंदाबाई सोनवणे यांनी हा खडतर प्रवास शूलपाणेश्वरच्या जंगलातून जात असलेल्या 120 किलोमीटरच्या खडतर प्रवासासह पूर्ण करून त्यांचे नुकतेच गावी आगमन झाले. यावेळी गावकऱ्यांनी भजनी मंडळाच्या निनादात त्यांची गावभर बग्गीतून मिरवणूक काढत घरोघरी औक्षण करत त्यांची भेट घेतली. या प्रवासात बऱ्याच ठिकाणी हिंस्त्र पशूंची भीती असते. बऱ्याच ठिकाणी राहण्याची सोय होत नाही. त्यामुळे देऊळ किंवा अन्य जागा शोधून रात्र काढावी लागते. जबलपूर, बिलासपूर, बरेली, नेमावर या भागातून बऱ्यापैकी रस्ता असला तरी सुमारे 125 किलोमीटर पहाडी रस्त्यातून नर्मदा परिक्रमा पूर्ण होते. असा हा प्रवास करत धार्मिकता जोपासत देविदास सोनवणे यांनी परिक्रमा केली. अनेकांनी त्यांची भेट घेत त्यांच्या परिक्रमेबद्दल, त्यांच्या धार्मिक कार्याची प्रशंसा केली व त्यांचा सपत्नीक सत्कार केला.
हातेड बुद्रुक, तालुका चोपडा. नर्मदा परिक्रमेहून परतलेल्या देविदास सोनवणे व त्यांच्या पत्नीची गावात बग्गीतून काढण्यात आलेली मिरवणूक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.